Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर लोकसभा महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांची सोशल मीडियावर मिम्स व्हायरल करून प्रतिमा मलिन केल्याप्रकरणी काँग्रेसचे कार्यकर्ते राज सलगर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांची जनमानसात प्रतिमा मलिन व्हावी या हेतूने फेसबुकवर दिनांक चोवीस मार्च ते चोवीस एप्रिल या कालावधीत त्यांच्याविषयी सोशल मीडियावर बदनामी केल्याप्रकरणी काँग्रेस कार्यकर्ते राज सलगर यांच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. भाजपचे कार्यकर्ते समर्थ बंडे यांच्या तक्रारीवरून राज सलगर यांनी राम सातपुते आणि भाजप विरोधात मिम्स व्हायरल करून जनमानसात प्रतिमा मलिन केल्याने भारतीय दंड संहिता कलम पाचशे आणि पाचशे एकनुसार गुन्हा दाखल करण्यात आला.